नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता मात्र इकडे छान प्रकारे दांडियांचा कार्यक्रम सुरू असतो. अर्जुन आणि सायली आता दांडिया खेळत असतात. ते एकमेकांमध्ये खूप मग्न झालेले असतात. ते एका मंडळामध्ये गेलेले असतात. तिकडे छान उत्सवाची तयारी असते आणि दांडियाचा प्रोग्राम त्यांनी अटेंड केलेला असतो. त्यावेळी मात्र इकडे जी प्रिया आहे ती नेहमीप्रमाणे काहीतरी कारस्थान करणार असते, काहीतरी बदला घेण्याचा तिच्या मनात हे असतो. तिला सायलीला जे आहे त्या ठिकाणी दांडियाच्या स्पर्धेमध्ये काही करून पाडायचं असतं, हरवायचं असतं, तिला खाली पाडायचं असतं, तिला इजा पोहोचवायची असते. त्यानंतर मात्र तिच्या साडीला पेटवण्याचा प्रयत्न देखील ती करते. तर मित्रांनो, हीच बातमी जी आहे ती आता इकडे अस्मिताच्या कानावरती पडते आणि अस्मिता तिकडे फोन करून अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्जुनचा फोन जो आहे तो काही सायलेंटवरती असतो. त्याला काही म्हणजे त्याला फोनच तो उचलत नाही. येणाऱ्या पुढील भागात काय होईल, प्रिया काय करेल सायलीचं पाहणं रंजक असणार आहे आणि या सगळ्यातून अर्जुन कसा सायलीला वाचवेल हे देखील पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.